नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तिलारी घाटामध्ये कंटेनर रस्त्यामध्ये अडकल्यामुळे वाहतूक ठप्प झाली. हा कंटेनर JCBच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक खुली करण्यात आली. पण या घटना वारंवार तिलारी घाटामध्ये का होतात याचा प्रशासनाने अभ्यास करणे गरजेचं आहे. ही ट्रक वाहतूक इथून करण्यासाठी का येतात? कारण त्यांना जाणारे गोव्याला आंबोली घाट असेल, फोंडा घाट असेल, चोर्ला घाट असेल, या ठिकाणी वाहतूक बंद केलेली आहे. मग पर्यायी मार्ग कोणता उरतो हा प्रशासनाने शोधला पाहिजेत आणि या घटना होण्यापासून रोखल्या पाहिजेत. चंदगड तालुक्यामध्ये 10 ट्रक्स आहेत. त्या 10 ट्रकना देखील आंबोली घाटातून मोकळ्या असणाऱ्या गाड्या देखील सोडल्या जात नाहीत. फक्त चिऱ्यांच्या गाड्या या आंबोली घाटातून लोड गाडी असणाऱ्या 20 टनी या सोडल्या जातात आणि 10 टन असलेल्या मोकळ्या गाड्या देखील सोडल्या नाहीत. त्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना देखील याचा त्रास सहन करावा लागत असतो. त्यामुळे आंबोली घाटातून किंवा फोंडा घाट हा काही कारणास्तव बंद असतो आणि काही वेळा चालू होतो. पण प्रशासनाने यावेळी गंभीर दखल घेऊन हा रस्ता मोठा करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजेत आणि स्थानिक चंदगड तालुक्यातील ट्रक व्यावसायिकांना देखील न्याय देण्यासाठी घाट सुरू केला पाहिजे अशी मागणी होत आहे.